व्रताचा भाव बरं का, बायाने लक्ष द्या आता.
तिचा पती तिला देव.
पतिव्रताचा भाव
तिचा पती तिला देव.
म्हणजे बघा, स्त्रियांना देव कोण आहे? बोलत ना आता, गपचीत का बसला नाही तर लय हारडा दे का की नाही? सांगा, तुम्हाला देव कोण आहे? जर पती हा परमेश्वर आहे, मग स्त्रियांनी दररोज कोणा दर्शन घ्यायचं? का घ्यायचं? पतिव्रताचा भाव
तिचा पती तिला देव.
ज्या बाईला वाटतं ना आपला पती कोण परमेश्वर, तिने काय केलं पाहिजे? दररोज आपल्या पतीचं दर्शन घेतल्याशिवाय कामाला सुरुवात करायची. तर खऱ्या अर्थाने बघा, तिनं काय केलं, स्त्री जन्माचं सार्थ केलं बघा, त्या स्त्री जन्म धन्य झाला असं म्हणावं लागेल. म्हणून पहिलं लक्षण समजलं ना, स्त्रियांनी काय करायचं, काय करायचं, दररोज कोण दर्शन घ्यायचं, मग कोण कोण दर्शन आपण सगळं सत्यमद. आता पण कोणकोणत्या बायांना कळायला आपण बघ नाही ठिकाणी सत्यमद, मग कोणत्या सांगतो लक्षात घ्या. आणि मग दररोज दर्शन आज संकल्पच करायचा, कोकम प्रभू यांनी सीता केला असेल, आज समोर तुमच्या पुढे आहे की नाही, असं आदर्श परिवार आपल्या समोर आहे की नाही, लक्षात घ्या. म्हणून दररोज महिलांनी काय करायचं, का दर्शन घ्यायचं? पतिव्रताचा भाव, पतिव्रताचा भाव म्हणून म्हणतात. पतीचा तुम्हाला रात्री सांगितलं, पतीचा आदर, पतीचा आदर, पतीचा आदर, सेवेला भुकेल्याची आणि डोक्यावर, आणि तीच भारतीय.
सादर कदर पदर मदर.
म्हणून ज्या बायांच्या डोक्यावर पदरी झाला त्यांच्या बरोबर, कारण आजकाल फॅशन निघाली, फॅशन काय फॅशन निघाली, डोक्यावर पदरच घ्यायचं नाही बरं का, फॅशन लक्षात घ्या. अहो आपल्या भारतामधल्या प्रतिभाताई राष्ट्रपती होऊन गेल्या की नाही? कोण होऊन गेल्या? हो लक्षात घ्या, काय व्यक्तिमत्व असतं की नाही.
प्रतिभाताई पाटील.
का हो, त्यांच्या डोक्यावरचा बदल कधी खाली आला का? का हो, त्या तर राष्ट्रपती होत्या, त्या बेगर शिकेल होत्या का? तरी त्यांच्या डोक्यावर काय राहायचा? कारण काय, कारण काय? हां हां, भारतीय नारीचं लक्ष बघा, म्हणतो नारी नारी मत को नारी है, जिस नारी के पेटी जन्मे राम लक्ष्मण.
भारतीय संस्कृती. रतन की खान. हनुमान.
असा बघा महिमा स्त्रियांचा बघा, बाबांनी सांगितलं बघा. म्हणून बरं का, महिलांनी मी काय करायचं, डोक्यावर काय असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, हे भारतीय स्त्रीचं बघा लक्षण बघा, भारतीय संस्कृतीचं बघा.
पदर.
आणि त्याप्रमाणे बघा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किती बघा आचरणासाठी किती महत्त्वाचे मुद्दे सांगितले बघा. ड्रेस कोणता घालावा का, भौगोलिक कारण काय काय आपल्या भारतीयांचा ड्रेस सुद्धा कोणता की असा ड्रेस पाहिजे की नाही?
साळुंके.
जर टाळीवर त्यांचा तेव्हा दिसायला सुंदर आहे की आपण जंटल जंटल म्हणून जंटल म्हणून जंटल म्हणून त्याप्रमाणे बरं का. आपण उष्णकटिबंधात ते आपला देश उष्णकटिबंधात आहे आणि तिकडं थंड थंड प्रदेश आहे. थंड प्रदेशामध्ये कोणती कशाची गरज आहे, कोणत्या कपड्याची गरज आहे?
उलन.
आणि पॅक काय, हां नाही नाही पॅक कपडे ना त्याला काय म्हणते ते Tight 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 कपडे घालायचे, म्हणजे सूट पॅन्ट टाईट टाईट कपडे घालायचे बघा.
जीन्स. jeans.
मात्र आपला भारत देश तो उष्णकटिबंधात आहे. म्हणून आपल्या भारतीय ऋषी मुनींनी कोणत्या ड्रेसची परवानगी सांगितले?
कॉटन.
हां लक्षात घ्या, म्हणजे कोणते कपडे घालावे असं बघा भारतीय संस्कृती सांगते. त्याप्रमाणे बघा भारतीय संस्कृती कपड्याबद्दल सांगते. त्याप्रमाणे काय खावं की काय खाऊन काय खावं की नाही, खाऊ नये की नाही. आणि म्हणून सर्वात श्रेष्ठ आहार कोणता? सर्वोत्तम आहार शाकाहार. म्हणून गर्वसेकोहम बघा हिंदू म्हणण्यापेक्षा काय म्हणायचं, गर्वसेकोहम. कारण काय, प्रत्येक हिंदू हा शाकाहारी असतो का? मात्र प्रत्येक शाकाहारी हा हिंदू असू शकतो काय? प्रत्येक शाकाहारी हा हिंदूच आहे, मात्र प्रत्येक हिंदू हा शाकाहारी नो गॅरंटी असायचं. म्हणून गर्वसेकोहम शाकाहारी.